सुनील राव.
मुन्नाला बोला भाईसाहेब, घेतले बोलून.
हो.
हो.
हॅलो भाईसाहेब.
मुन्ना, काय चूक झाली माझी?
तुमची नाही चूक भाईसाहेब, मी वरी सगळं चालविलंय, फक्त नगरसेवकाला नाही चालविलं. ते अभि अध्यक्ष पदाला सगळं आपलं चालविलं या, फक्त नगरसेवकाला नाही चालविले.
वरी काय चाललं? हा हा हा.
अभिमान भाऊ ना मला निरोप दिला होता, म्हणले भाईसाहेबाचं फक्त.
हो ना, कारण मी तुला आता आपण एवढे जीवाभावातले आपण सगळे मिळून करणं.
हो ना.
हा, पण ते जायचीच गरज नव्हती तिकडे.
नाही नाही, बाकी काही नाही. अं, नाही ते नगरसेवकाला बार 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 आम्हाला कुणाला विश्वासात घेऊन दिलत नाही तिकीट.
पण मी आहे ना डायरेक्ट नगराध्यक्ष तुमचा असल्यास तुम्हाला नगरसेवकाची काय गरज आहे?
नाही, ते नगरसेवक असल्यामुळे ते मागल्या आठ वर्षापासून आम्हाला काहीच हे केलं नाही त्यांना.
हे आहे बाबा, पण आता तुमच्या वहिनीच नगराध्यक्ष होणार होत्या ना.
हो ना. नाही नाही, होणार तर आहे तसं.
हा, नका त्यासोबत फिरू दीपक सोबत आता.
शंभर टक्के मला अभिमान. नाही नाही.
ते साहेबांच्या रडारवर आलंय सगळं.
हो हो हो.
हा, आणि आता अन्नाची बेल होणार आहे, सगळं होणार आहे, व्यवस्थित होणार आहे की.
हो, आता इथं पोलीस स्टेशन पाशी होता. हो हो, हे आता पोलीस स्टेशन पाशी बाईट देऊ लागले, सर भेटले.
तुम्ही बघितलं ना मागे, कशाला तुम्ही हे करता?
बर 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 सर.
नका थांबू त्याला, सरळ म्हणा इलेक्शन पुरता विषय होता म्हणा माझा, झालं म्हणा आता माझ्या आणि भैयाचे संबंध म्हणा आता ते नाराज होलेत म्हणा आता.
बर बर बर. हो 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 भाई साहेब.
डायरेक्ट सांगा त्याला, म्हणजे ते त्रास देत नाही. उद्या कामं करायची, रजिस्टर करून घ्यायचे सगळे आपल्याला.
हो हो हो. भाईसाहेब, ते नगरसेवकाचा ना आपलं लय दिवसानं जमतच नव्हतं.
हा, मी आहे ना डायरेक्ट तुम्हाला माझी टीम म्हणून काम करा ना तुम्ही.
हो, ते तरी पण ते नंतर अ, ते सोबत जाण्यामुळे गल्लीतल्या पोराला त्रास जास्त झालेला आहे माझ्यापेक्षा. ते म्हणाले त्याच्यासोबत नकोच.
हो, पण त्याच्यावर काय रुकणार आहे आपलं गल्लीतल्या माणसामुळे?
हम्म. हो ना.
आता तिथं सुनील राव आहेत सगळे, मला त्याला सांगा, मला सांगा काय विषय.
बरं बरं बरं.
नका राहू तुम्ही गणू, नका राहू तिथे आता.
हो हो.
हा. काय कशामुळे प्रवेश केला म्हणजे काय त्याने पैसे दिले का?
नाही नाही, काहीच नाही, एक रुपया नाही घेतला, कुणाकुणाच नाही घेतला.
मग कशासाठी काय काय गरज नाही ना.
ते अ, ते म्हणजे थोडं नाराज झालतात, एक तर तिकीट पण नाही आणि पुन्हा परत परत त्यांना त्यांना डबल दिल्यामुळं.
तिकीट नाही बाबा, पण त्यांनी तरी तिकीट दिलं काय?
हं?
त्यांनी तरी तिकीट दिलं काय मग?
नाही ना, तिकीट घेऊ म्हणून मागे लागले होते. मग तर ते एक तर आमचा भारतचा विषय होता.
हम्म.
भारतनं आम्ही सगळे मिळूनच नियोजन लावलं होतं सगळं. वर साहेबाला बोलला होता दोन वाजता.
हम्म.
साहेब म्हणले दोन वाजता सगळ्यांना बोलून घेतो म्हणले, मीटिंग लावतो म्हणले, काय ते भांडण नाही म्हणले त्या वार्डामध्ये.
हो. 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 हो हो हो.
हां, असं सगळं साहेबांना सांगितलं, तर नंतर अचानकच पावणे तीनला तिथंच जाहीर करून टाकलं.
ठीक आहे, करा आता, हा व्यवस्थित करा.
हो हो.
हो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.